मतदान घटलंय, पुण्यात कोण जिंकतंय, कोण हरतंय, पहा सविस्तर. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत पुण्याची निवडणूक ही लक्षवेधी ठरली होती. त्यात भाजपाकडून मुरलीधर मोहोळ, काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर आणि वंचितच्या पाठिंब्यावर वसंत मोरे रिंगणात उतरल्यानं येथे मोठी चुरस निर्माण झाली होती. मुरलीधर मोहोळ यांची महापौर म्हणून कारकीर्द गाजली होती, तर कसब्यात धक्कादायक निकाल नोंदवणाऱ्या आमदार रवींद्र धंगेकर यांचं पुण्यातील राजकारणामध्ये वेगळं स्थान निर्माण झालेलं होतं. तर वसंत मोरे हेही त्यांच्या डॅशिंग स्वभावामुळे नेहमी चर्चेत राहिले होते. त्यामुळे या तिन्ही उमेदवारांबद्दल पुणेकरांमध्ये उत्सुकता निर्माण झाली होती. त्यात बड्या नेत्यांच्या प्रचारसभा आणि स्थानिक पातळीवर उमेदवारांनी एकमेकांवर केलेले आरोप प्रत्यारोप यामुळे वातावरण तापलं होतं. मात्र या तापलेल्या वातावरणाचा मतदानावर मात्र फारसा परिणाम होऊ शकला नाही. सुमारे निम्म्या पुणेकरांनी सोमवारी झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानाकडे पाठ फिरवली. त्यामुळे पुण्यातील मतदानाचा टक्का हा 50.5% एवढाच राहिला. नाही म्हणायला 2019च्या 49.87% मतदानाच्या तुलनेत यावेळी 0.63% एवढं मतदान वाढलंय. अशा परिस्थितीत या किंचित वाढलेल्या मतदानामध्ये कुणाची गणित जुळली, कुणाची बिघडली याबाबत आता तर्कवितर्क लढवले जात आहेत. त्यामुळेच आता पुण्यामध्ये कोण बाजी मारणार आणि दिल्लीचं तिकीट कोण गाठणार याबाबत आपल्या 4 जूनपर्यंत वाट पाहावी लागणार हे खरं.